जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्त्वाची बातमी अमोल कोले आपल्या पाच वर्षाच्या कार्तिमध्ये कवडीचा विकास या ठिकाणी केला नाही आणि मग जर अमोल कोले कवडीचा विकास करत नसतील तर त्याला कवडीमोल करण्याचं काम ही जन करेल विश्वास देतो आणि शिवाजी बंद आहे हे यांचं कर्तृत्व म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या कष्टावर या ठिकाणी कारखाना उभा राहिला मला वाटतं मल्लिकार्जुन या देवस्थान या ठिकाणी शंभर सव्वाशे एकराची जागा त्या कारखान्याला दिली त्याही वेळेला सांगितलं होतं मल्लिकार्जुन नाव नाव आम्ही त्या कारखान्याला कारखान्याला तर दिलं नाही कारखान्याला स्वतःच्या वडिलांच नाव दिलं अरे जे देवाला फसवतात ते त्या ठिकाणी जनतेसाठी काय काम करतात व्यंकटेश्वर तुमचा साजगी कारखाना तो त्या ठिकाणी चालणार त्याच्यावर असणार तो कारखाना उभा करणार आणि ज्या सहकार चळवळीचा इतिहास त्या सहकारात चालू झालेला घोडगंगा सहकारी कारखाना तुम्ही बंद ठेवणार म्हणजे पंधरा किलोमीटर मध्ये प्रचंड प्रमाणावर ऊस असताना तुमचा खासगी कारखाना त्या ठिकाणी चालणार आणि सर्वसामान्य माणसांचा घोडगंगा बंद राहणार अशोक पवार तुम्हाला हिशोब चुकवावा लागेल निवडणुकीनंतर आपण या घोड गंगा मध्ये काय घोड ते जनतेसमोर शिरूरवासियांसमोर उघड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याची किंमत ही तुम्हाला मोजावी लागणार जनता न्यूज नवा शोध नवी बातमी